वायनाडमध्ये झालेल्या भूस्खलनात दोनशे पेक्षा जास्त जणांचा जीव गमावला आहे. तर घटनास्थळी शोध आणि बचाव कार्य सुरू आहे. ढिगाऱ्याखाली अद्यापही अनेक जण अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. तसेच मृतांचा आकडा हा वाढूही शकतोय. गेल्या दोन दिवसात झालेल्या मुसळधार पावसानंतर केरळमध्ये चारुलमाला गाव ढिगाऱ्याखाली गाडलं गेलं होतं. चारुलमाला गावात अनेक जण झोपेत असतानाच डोंगरातून आलेल्या ढिगाऱ्याखाली हे अख्खच्या अख्खं गाव गाडलं गेलंय. घटनास्थळी सकाळपासूनच एनडीआरएफ टीम, लष्कर आणि वायुसेनेची पथकं बचाव कार्यात प्रयत्नांची शर्थ करतायत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींसह सगळ्यांनीच या दुर्घटनेविषयी संवेदना व्यक्त केली आहे. तर वायनाडमध्ये जिथे भूस्खलन झालं त्याच ठिकाणचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रौनक कुकडे यांनी, आपण तो पाहूया.
मी सध्या जिथे उभा आहे त्याच्या ठीक मागे वायनाडचं ते डोंगर आहे जिथे लँडस्लाईड झालं होतं. कॅमेरा पर्सन संदेश आपल्याला हे सगळं दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतील. पुढे आपण ते जे डोंगर बघताय त्याच्या जस्ट पुढे मुंडकई नावाचं गाव आहे, जे देखील मोठ्या प्रमाणावर या लँडस्लाईडमध्ये खूप त्याला नुकसान झालेलं आहे. आणि त्यानंतरचं हे गाव होतं चुरामला, जिथे सगळ्यात जास्त नुकसान जे आहे ते झालेलं आहे अशी शक्यता व्यक्त केली जाते. आणि मुख्यतः जर आपण बघितलं की हा सगळा लँडस्लाईड किती भयानक होता, याचं सगळ्यात मोठं प्रमाण आहे दगड. दर जी माहिती उपलब्ध झाली होती त्या ती अशी आहे की इथे साधारणतः अनेक ठिकाणी घरं होती, पण ज्या पद्धतीचं लँडस्लाईड आणि त्या फोर्सनी पाणी आलं आहे त्याच्यामुळे हे दगड देखील इथे वाहून आले आहेत. आणि सध्या आपल्याला असं दिसत असेल की हे दगड पहिलेपासूनच इथे होते, पण अशा पद्धतीची वस्तुस्थिती नव्हती. हे जे समोर आपल्याला स्कूल दिसत आहेत त्याच्या बाजूनी फक्त पाणीला जायला एक तिथे मार्ग होता आणि तेवढंच फक्त इथे मार्ग जो आहे तो पाहायला मिळत होता. मात्र आत्ता सध्या आपण बघतोय की एवढं मोठं विक्राल स्वरूप या सगळ्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एन डी आर एफची टीम असतील, आर्मीचे जवान असतील, अनेक लोक या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये मदत करताना पाहायला मिळत आहेत. सध्या ही जी गर्दी आपल्याला दिसते आहे त्या ठिकाणी आत्ता एक बॉडी रिकवर झाल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. त्यामुळे तिथे जे स्वयंसेवी संस्था आहे, आर्मीची टीम आपण बघू शकता, असे अनेक लोक मदत करताना पाहायला मिळत आहेत. या संपूर्ण परिसरात लँडस्लाईड होत असतात, त्याच्यामुळे या संपूर्ण केरळामध्ये ज्या स्वयंसेवी संस्था आहे, जवळपास जी माहिती उपलब्ध झाली आहे हजार च्या जवळपास स्वयंसेवी संस्था या सगळ्या लँडस्लाईडमध्ये लोकांना मदत करण्यासाठी या चूरमला किंवा मुंडकईमध्ये दाखल झालेले आहेत आणि आपल्या आपल्या पद्धतीने मदत करताना पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन संदेश सोबत Raunak Kukde, N D T V Marathi, Wayanad.
दरम्यान त्या ठिकाणी बचाव कार्य कसं सुरू आहे आणि तिथं सैन्याकडून कसं काम केलं जात आहे पाहूया.
केरळच्या वायनाडमध्ये झालेल्या लँडस्लाईडमध्ये सगळ्यात जास्त फटका मुंडकई आणि चूरमला गावात बसलेला आहे. चूरमला गावात तर काल एन डी आर एफ आणि आर्मीची टीम पोहोचली होती. इथे रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते पाहायला मिळत होतं. मात्र मुंडकईपर्यंत फार रेस्क्यू टीम पोहोचू शकली नाही. त्याचं सगळ्यात मोठं कारण होतं की इथे असणारा जो ब्रिज आहे तो देखील या लँडस्लाईडमध्ये याचा मोठा फटका बसला होता. त्यामुळे आता आर्मीच्या वतीने इथे एक टेम्पररी ब्रिज जो आहे तो निर्माण केला जातो आहे. जवळपास एकशे नव्वद मीटर लांबीचा हा ब्रिज आहे आणि याच्या माध्यमातून एकदा हा ब्रिज तयार झाला की अनेक जे स्वयंसेवी संस्था, केरलाची एन डी आर एफची टीम असेल किंवा national N D R F team असेल, असे अनेक जे रेस्क्यू टीम इथे पोहोचलेले आहेत लोकांना मदत करण्यासाठी. आणि तिथे जो काही लँडस्लाईडमुळे नुकसान झालेलं आहे त्या तिथे अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी ही जी टीम पोहोचली त्यांना मुंडकईमध्ये जाण्यामध्ये मोठा संघर्ष करावा लागतो आहे आणि त्याच्यामुळे ही अशी पद्धतीचं एक टेम्पररी ब्रिज इथे उभा केला जातो, ज्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त जे रेस्क्यू टीम आहे ते मुंडकईमध्ये पोहोचू शकतील. आणि जवळपास अठ्ठेचाळीस तास आत्ता झालेले आहे की मुंडकईपर्यंत फार रेस्क्यूची टीम पोहोचलेली नाही आहे. त्याच्यामुळे आता तिथे हे ब्रिज सुरू झाल्यानंतर परत एकदा रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते तिथे केलं जाणार आहे. कॅमेरा पर्सन संदेश भाईकर सोबत Raunak Kukde, N D T V Marathi, Wayanad.